कोकणात गणेशोत्सवाच्या तयारीला आता चांगलीच लगबग सुरू झाली आहे. परंपरेप्रमाणे बाप्पांचे डोळे उघडण्याचा सोहळा पार पडताच भक्तांच्या उत्साहाला आता उधाण आलंय. डोळे उघडताच बाप्पांचं तेजस्वी स्वरूप पाहून गणेश भक्त मंत्रमुग्ध झाले आहेत. ज्या कलेमुळं बाप्पांच्या मूर्तीत प्राण फुंकल्यासारखी जिवंतता येते, तेच त्या मूर्तिकाराचं खरं वैशिष्ट्य असं मानलं जातं. जिल्ह्यात तब्बल 72,000 घरगुती गणेश मूर्ती तर 35 पेक्षा अधिक सार्वजनिक गणेश मंडळात बाप्पा विराजमान होणार आहेत. ढोल ताशांचा गजर, शंखनाद आणि जयघोष करून बाप्पांचे डोळे उघडले जातात.
तू सुख करता, तू दुःख हरता, तूच करता आणि करविता, तू सुख करता, तू दुःख हरता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. ओंकारा तू तू अधिनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक. गरे साने पनी सारे ग म ग रे ग ग म ग रे ग म प म प म प म प म ग रे ग रे सा. ओंकारा तू तू अधिनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक, मंगलमूर्ती तू भवतारक, सर्वसाक्षी तू अष्टविनायक. तुझ्या कृपेचा हात मस्तकी, तुझ्या कृपेचा हात मस्तकी, पायी तव मम चिंता, तू सुख करता.